निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई सांग बोधला शेख मोहम्मद गोरा कुंभार राका कुंभार बंका कुंभार नरहरी सोनार सेना नावी जनाबाई मीराबाई सकुबाई बहिणाबाई कानोबाराय चोकोबाराय दामानामा महादा गोंदा श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव श्री श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञान श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञान. पुंडलिक वरदे हरी vitthal श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. mauli dnyaneshwar महाराज की, जगद्गुरु tukaram महाराज, आदि शक्ती मुक्ताई माते की जय. अध्याय 15वा, श्लोक क्रमांक 20. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तं मया नघ एतत् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यस्य भारत. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यस्य भारत. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सोपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योग नाम पंचदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदा अर्पणमस्तु. एवं कतिलयादारभ्य जे हे सर्वशास्त्रैकलभ्य उपनिषदा सौरभ्य कमळदळा जीवी हे शब्द ब्रह्माचे मतिते श्री व्यास प्रज्ञेची हाते मधुनी काढले आईते सार आम्ही. जे ज्ञानामृताची जाणवी जे आनंद चंद्रीची सतरावी विचार शिरार्णवीची नवी लक्ष्मी जे हे म्हणून आपले नि पदे वर्णे अर्थाचे नि जीवे प्राणे मी वाचोनी होणे ने आन काही शराशरत्वे समोर झाले तयाचे पुरुषत्व वाळिले मग सर्वस्व मज दिधले पुरुषोत्तमी. म्हणून जगी गीता मी आत्मे निपतिव्रता जे हे प्रस्तुत तुवा आता आकर्णिले. साचची बोलाची नवे शास्त्र पै संसार जिनेते शस्त्र आत्मा उतरविते मंत्र अक्षरे परी तुझ पुढा सांगितले ते अर्जुना ऐसे झाले जे गोप्य धन काढिले माझे आजी. मज चैतन्य शंभूचा माथा जो निक्षेपो होता पार्था तया गौतमो झालासी आस्था निधी तुगा. चोकटी वापुलिया पुढीला उगाना घ्यावया तया दर्पणाची परी धनंजया केली आम्हा. का भरले चंद्र तारांगणी नभ सिंधू आपनया माझी आणि तैसा गीतेसी मी अंतकरणी सुदला तुवा. जे त्रिविध मळकटा तू सांडिलासी सुभटा म्हणून गीतेसी मज वसोटा झालासी गा. परी हे बोलो काय गीता जे माझी उन्मेषलता जाणे दो समस्ता मोहामुके सेविली अमृत सरिता रोग दवडोनी पंडू सुता अमरपण उचिता देवो निघाली. तैसी गीता हे जाणतलिया काय विस्मय मोह जावया परी आत्मज्ञानी आपण पया मिळे जियेत. जयात्मज्ञानाच्या ठाई कर्म आपुलिया जीविता पाही होऊन या उतराई लया जाय. हरपले दाऊन जैसा मागुसरे विरविलासा ज्ञानची कळस वळगे तैसा कर्म प्रसादाचा. म्हणून ज्ञानिया पुरुषा कृत्य करू सरले देखा ऐसा नाथाचा सखा बोलिला तो. तो श्रीकृष्ण वचनामृत पार्थी भरोनी असे ओसंडत मग व्यास कृपा प्राप्त संजयासी. तो धृतराष्ट्र राया सुतसे पान करावया म्हणून जीवांता तुतया नोहेची भारी. एरवी गीता श्रवणावसरी आवडो लागता अनधिकारी परी सेकी तिची उजरी पातला भरी. जेव्हा द्राक्षी दूध घातले तेव्हा वाया गेले गमले परी फळपाकी दुनावले देखिजे जेवी. तै श्री श्री हरिवक्त्रीची अक्षरे संजय सांगितले आदरे ते अंध तोही अवसरे सुखिया झाला. तेची मराठी विन्यासे मिया उन्मेषे ठसे ठोंबसे जे जाणे निने तैसे निरूपिले. सेवंती असी काही आंग पाहता विशेष नाही परी सौरभ्य नेली तीही भ्रमरी जाणिजे. तैसे घडते प्रमय घेईजे उने ते मज देईजे जे नेनणे हेची सहजे रूपकी बाळा परी नेन ते जरी होये तरी दे कोणी बाप की माये हर्ष के इन समाये चोज करीती तैसे संत माहेर माझे तुम्ही मिनलिया मी लाडिजे तेची ग्रंथाची निव्याजे जानजी जो आता विश्वात्मको हा माझा स्वामी श्री निवृत्ती राजा तो अवधारा वाक्पूजा ज्ञान देवो म्हणे. आता विश्वात्मको हा माझा स्वामी श्री निवृत्ती राजा तो अवतार वाक्पूजा ज्ञानदेव म्हणे. आता विश्वात्मको हा माझा स्वामी श्री निवृत्ती राजा तो अवधार वाक्पूजा ज्ञानदेव म्हणे. इति श्री ज्ञानदेव रचितायां भावार्थदीपिकायां पंचदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदा अर्पणमस्तु. पुंडलीक वरदे हरी vitthal श्री ज्ञानदेव तुका माऊलीनाथ भगवान की जय. mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु tukaram महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. भजन दोन तोपर्यंत येतात ना? हा हो ना, हो तुमचीच वाट. काय करायचं आता तुम्ही सांगाल ते.
आता इथे आरती करणार आपण आणि मग प्रदक्षिणा आहे ना,
पूजा हो जी हो
ते गुरुजी येतात तोपर्यंत आपले सप्तशतपत्राचं सांगा.
गुरुजी येतात ना त्याचं, हां तो पण माहिती सांगा ना गुरुजी.
भगवान ज्ञानदेवांच्या या संजीवन समाधीच्या प्रांगणामध्ये आज कपिला षष्टीच्या पुण्यपर्व काळावर शांतिवर्म एकनाथ महाराजांनी ग्रंथराज श्री ज्ञानदेवी भावार्थदीपिका तथा ज्ञानेश्वरीची प्रतिशुद्धता सिद्ध हस्तलेखनीतून सिद्ध केली आणि त्याचा आज जयंती दिन आपण साजरा करतोय. हे वर्ष संत ज्ञानदेवांचं 750वं जयंती वर्ष आहे. केवळ महाराष्ट्रात नव्हे, भारत देशात नव्हे, तर जगभर हा उत्सव ज्ञानदेवांचे निस्सीम श्रद्धायुक्त अंतःकरणाने जोडलेले भक्त जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये साजरा करतायत. संस्थान कमिटीने आवाहन केल्याप्रमाणे ज्ञानदेवांच्या जयंतीदिनी 15 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील 44,000 गावामध्ये सायंकाळी 5 ते 7 या वेळेमुळे ज्ञानदेवांच्या प्रतिमेची मूर्तीची पालखीतून मिरवणूक करून हा सोहळा प्रत्येक नागरिकानं आणि भाविकांनी साजरा केला. देशातील इतरही नगरामध्ये असाच उत्सव साजरा झाला आणि आपल्याला विशेष आनंद असा वाटतो की जगातील अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, ब्रिटन असेल, जर्मनी असेल, फ्रान्स असेल, अशा विविध शहरामध्ये सुद्धा ज्ञानदेवांच्या जयंतीचा उत्सव मोठ्या हिरिरीनं साजरा झाला. आणि असाच हा प्रवास पुढच्या वर्षीच्या गोकुळाष्टमी म्हणजे ज्ञानदेवांच्या 751व्या जयंतीपर्यंत हा उत्सव जगभर साजरा होणार आहे. पाऊस काळ संपल्यानंतर दसरा नवरात्र होऊन जाईल, दिवाळी होऊन जाईल. त्यानंतर आपण संस्थान कमिटीच्या वतीने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, श्री क्षेत्र मुक्ताईनगर आणि श्री क्षेत्र सासवड सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांच्या पावन समाधीस्थळी आदिशक्ती मुक्ताईच्या तेजोविलीन स्थानावर आणि सासवड येथे संत सोपान काका यांच्या पावन संजीवन समाधीच्या सान्निध्यात 3 पारायण आणि उत्सव संस्थान कमिटीच्या वतीने साजरा होणार आहे. आपल्या सर्वांना विशेष निमंत्रण राहील आणि एक महिन्यामध्ये या तिन्ही कार्यक्रमाची तारखेची निश्चिती होईल आणि आपल्या सर्वांना आपल्या संस्थांच्या अधिकृत वेबसाईटवरून, फेसबुक अकाउंट, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲपवर आणि मंदिरातसुद्धा त्याचे बोर्ड वजा जाहिरात या ठिकाणी लावून आपल्याला अवगत करण्यात येईल. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं आभार मानतो की संस्थान कमिटीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये भावना, धारणा, कृतज्ञता प्रत्येक कार्यक्रमात अभिव्यक्त करत असतात. हा पारायण संपल्यानंतर ज्ञानेश्वरी ग्रंथाची नगर प्रदक्षिणा होईल, दिंडी मिरवणूक होईल, भोजन प्रसाद होईल आणि सकाळच्या सत्रातला कार्यक्रम संपेल. सायंकाळी 6:30 ते 8:30 या वेळी याच ठिकाणी गुरुवर्य डॉक्टर महाराज नारायण महाराज जाधव यांचं ज्ञानेश्वरी जयंतीच्या निमित्ताने हरिकीर्तन होईल आणि त्याच्यानंतर भोजन होईल. आपल्या सर्वांना नम्र आवाहन की सायंकाळच्या कीर्तनासाठी सुद्धा श्रवणासाठी आपण उपस्थित राहावं हे आपणास विनंती करतो. आणि मी आमच्या संस्थांचे दोन्ही सहकारी विश्वस्त, ज्येष्ठ विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे साहेब उपस्थित आहेत, दुसरे सहकारी विश्वस्त हरिभक्तपरायण पुरुषोत्तम दादा पाटील महाराज उपस्थित आहेत आणि संस्थांच्या या कार्यक्रमामध्ये नेहमी आमचे रवी महाराजही असतात, त्यांच्याही संस्थांच्या वतीने आभार मानतो. आणि मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो ज्ञानेश्वरीचं पूजन आणि ग्रंथाचे पूजन आणि आरती करावी. घ्या.
ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः मुखा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. डोळ्याला पाणी लावून आचमन करा. नेत्रोदकस्पर्शः आचम्य. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमो नमः. प्राणायाम करा. प्रणवस्य परब्रह्मऋषि परमात्माधिपतादिभि गायत्री छन्दः. प्राणायामे विनियोगः.
आपो ज्योतिर्समृतं ब्रह्मभूर्भुवस्वरों श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यो नमः. लक्ष्मीनारायणाभ्यो नमः. सचिपरंदराभ्यो नमः. माता पितृचरणकमलेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्म प्रदान देवताभ्यो नमो नमः. महाविष्णु सद्गुरु ज्ञानेश्वर देवताभ्यो नमो नमः. ग्रंथराज ज्ञानेश्वरी देवताभ्यो नमो नमः. उमामहेश्वराभ्यो नमः. आदित्यादिनवग्रह देवताभ्यो नमो नमः. विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये प्रार्धे श्रीश्वेतवाराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टायुं तमे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे कृष्णामण्ये तीरे शालिवानशके बौद्धावतारे रामक्षेत्रे राम रामाश्रमे अस्मिन् वर्तमाने विश्वावसुनां संवत्सरे दक्षिणायणे वर्षा ऋतौ महामंगल प्रथमासोत्तमे मासे भाद्रपदमासे कृष्णपक्षे आद्यज सप्तम्यां तिथौ अद्य वासरा वासरस्तु मंदवासरे अद्य दिवस नक्षत्रे कृत्तिका दिवस नक्षत्रे वृषभस्य दे वर्तमाने चंद्रे सिंहस्य दे श्री सूर्ये मिथुनस्य दे श्री देवराजगुरु शेषेषु ग्रहेषु यथा इदं राशिस्थानानि स्थितेषु सत्सु शुभनाम शुभकर्ण एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. हातावर पाणी घ्या, गोत्राचा नावाचा उच्चार करायचा. एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ मम आत्मना श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं मनेच्छिदो कामना सिद्ध्यर्थं ग्रंथराज ज्ञानेश्वरी जयंती निमित्तं यथाशक्ती ग्रंथराज ज्ञानेश्वरी पंचोपचार पूजन महं करिष्ये. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती स्मरणं च करिष्ये. हात जोडायचे, गणपतीची प्रार्थना करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतये नमो नमः. ध्यानं नमर्पयामि. आवाहनार्थे आसनार्थे नमस्कारं नमर्पयामि. नमस्करोमि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु. ध्यानं नमर्पयामि. ध्यानार्थे वनार्थे आसनार्थे तुलसीदलपत्रं नमर्पयामि. हरिद्रादि सौभाग्य परिमलद्रव्यं नमर्पयामि. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यतां. हरिद्रा सुवर्णवर्णाभा सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्यायी देवीत्वं प्रतिगृह्यतां. कुंकुमं कामना दिव्यं कामिनी कामसंभवां कुंकुमेणार्चितं देव ग्रहाण परमेश्वर. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिन वै प्रभो मया निदानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां. सेवन्तिका बकुलजम्बकपाटलाब्जैः पुन्नाङ्गजातिकर्वे रसाल पुष्पैः बिल्वप्रबाल तुलसीदलमालतीभिः स्त्वां पूजयामि. जगदीश्वर मे प्रसीदो. वनस्पतिरसोद्धूपो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपं नमर्पयामि. दीपं दर्शयामि. साज्जन्यवर्तनयुक्तं मन्यनायोजितं मया दीपं ग्रहणदेवेश त्रैलोक्यं दिनिरापहो. भक्त्या दीपं मंडल करा. भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्रायमां निराद्घोरादीपज्योति नमोस्तुते. दीपं दर्शयामि. नैवेद्यं निवेदयामि. सत्यं वरदेन परिषिञ्चामि. ओम प्राणाय स्वाहा, बलाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमो नमः. मध्ये पानीयं नमर्पयामि. पुनर्नैवेद्यं नमर्पयामि. उत्तरापोषणं नमर्पयामि. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं नमर्पयामि. करोद्वर्धनार्थे पुष्पद्वारा चंदनं नमर्पयामि. नारळर्पणे सोडा. इदं फलं मया देव स्थापितं व्रतस्तव तेन मे सफला वाप्तिर्भवेज्जन्मनि जन्मनि. नारिकेलफलं नमर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारां नमर्पयामि. नमस्करोमि. आरार्तिक्यदीपं दर्शयामि. आरती ज्ञानराजा महाकेवल्य तेजा मनुवेदला माझा लोपले ज्ञान जगी हितनेन ते कोणे अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी महाकेवल्य तेजा सेवते साधुसंत मनुवेदला माझा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माजी गेले चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकेवल्य तेजा मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि.
दीपं दर्शयामि. ओम विश्वतचक्षुरत विश्वतमुखो विश्वतो भावृत विश्वतस्पादो संभावभ्यां दमति संपतत्रे देवा भूमि जनयं देव एकः. ओम जज्ञेन जज्ञमयन्त देवा सानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं नमन्तपर्यात् ईस्यात् सार्वभौम सार्व योष आन्ध्रार्धा परार्धाद पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराडिति ततपेश श्लोको विगेतो मरुदपरिवेष्टारो मरुदस्यावसन्नग्रहे आभिक्षदस्य कामप्रिये विश्वे देवाः सभासदेति. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. आता विश्वात्मके देवे इणे वाघयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे बसाय. जे खळांचे तया सत्कर्मेरते वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे धृतांचे तिमिर जावो विश्वस्वजलम सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. वर्षद सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांचे मांदियाळी अनवरत भूमंडळे भेटो. चला कल्पतरूंचे आरव चेतना बोल दे जे अर्णव पियुषांते मार्तंड जे पहिल ते सर्वाही किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे ते लोकी. आणि ग्रंथो विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय वाविजय. एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान बसावो. इणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला, इणेवरे ज्ञानदेवो सुखिया, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया. पुंडलिका वरदे हर vitthal श्री.